अरे वा, त्यानं पाहिलं आमच्या.
साप आम्ही आ- वरून आलो तिकून, मोटर बंद करायसाठी आलो तर विहिरीत पाहिलं तर विहिरीत पाहिलं तर तो सरप खेळू लागला असा मस्त.
हां. अच्छा, म्हणजे आजच पडला का?
हो. हो, आजच पडला. सकाळी पाहिलं तर सरप नव्हता, पण नंतर आलो तर सरप मस्त खेळू लागला पाण्यावर.
बरं बरं ठीक आहे. अच्छा,
चांगला तरंगू लागला असा, फणीगिनी काढू लागला.
बरं, करूयात मिस मित्रांनो रेस्क्यू.
हा.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत तुमचं माझ्या Snake Saver Vijay YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज परत एकदा आपण दिनकर राहटे यांच्या शेतात आलो आहे. साबरा शिवार, त्यांचं गाव शेंदला आहे. इथून शेंदला दोन किलोमीटर असेल, पण वावर त्यांचं साबरा शिवार आहे. तिथे शेतामध्ये काम करत असताना त्यांनी विहिरीमध्ये एक साप बघितला आहे, विहिरीत पडलेला आहे. तर त्यांनी आपल्याला कॉल करून माहिती दिली. आपण लगेच आलो आहे सापाला रेस्क्यू करण्यासाठी. बघूयात कुठला साप आहे, तर करूयात रेस्क्यू.
दमला तर तिच्यावर गेला जाऊन बसला ना ते दोघ एक बंद राहणार खेळ खेळ होय. नाही एवढी बरी गाडी ते.
बघू शकता मित्रांनो, एक लाल कलरमध्ये गवाळी नाग, भारतीय नाग विषारी साप आहे.
तुमची गाडी येत येत होती पण मला यायला मेळ लागणार.
करूयात रेस्क्यू. कोण आहे राहटे, कोण आहे
आम्ही बी.
काका? कसं लक्ष गेलं सापावर?
अरे वा, त्यानं पाहिलं आमच्या.
साप आम्ही आ- वरून आलो तिकून, मोटर बंद करायसाठी आलो तर विहिरीत पाहिलं तर विहिरीत पाहिलं तर तो सरप खेळू लागला असा मस्त.
हां. अच्छा, म्हणजे आजच पडला का?
हो. हो, आजच पडला. सकाळी पाहिलं तर सरप नव्हता, पण नंतर आलो तर सरप मस्त खेळू लागला पाण्यावर.
बरं बरं ठीक आहे. अच्छा,
चांगला तरंगू लागला असा, फणीगिनी काढू लागला.
बरं.
हा.
खाली न उतरता मित्रांनो आपण बघू शकता एक काठीचा फास घेतला आहे. त्या काठीच्या फासाने तो वरती येईल, खाली उतरायचं काम नाही. करूयात रेस्क्यू.
वाट नाही.
थांब थांब, ते थांब. सोडू दे, काठी काठी सोडू दे खाली. आता शेपूट तरी असतो त्याला.
थांबा थांबा, अटकते आता ते, अटकते.
काहीच नाही तिथं.
काहीच नाही.
हे जाऊता केलं त्याने.
चल वर ना बाकी.
तिथं सोपं आहे तो माझ्या उतरायला बी.
कुठं? नाही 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 नाही.
म्हणजे सारखं जमला की वर येते तशीच ठेव काठी. ते फक्त खाली जायचे प्रयत्न करायला लागलं.
खाली जाऊच शकत नाही ते. आत्ता येते वरी देऊ. तर हे दोघंच गेलं असतं ते.
नाही, थांब थांब थांब, हलू चालू. शेपूट वर ठेवून खाली पाहावं लागलं ते. थांब, हलू दे.
आलं आलं आलं, येते ते.
हम्म, उद्या होळीच्या दिवशी आता जाऊ बसा कपारी.
हम्म. बापरे.
थांब, आलो. बसू दे त्याला.
बसला आता नाही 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 बसला नाही, थांबा थांबा, आता नाही पडत ना.
नाही ना, खालून पकडा तो.
मायची भानगड आहे का?
चल सापाचा व्हिडिओ.
इकडं ठेवा तरी तिकून ये असं आहे. असं आहे, तिकून तिकून पलीकडून लागला तर इकडं पळी लागत. अरे पलीकडून.
हो.
माय मी पाच वर्ष गेलो बाबा, लांब जातो. लांब जातो.
नाही नाही.
अरे अरे वरी काढा दे ना बापू. काय कमाल या लोकांची.
पळायचं करायला ते.
आराम आराम, आ, पळू नका. त्याकडे आला, खालून जाऊ दे.
दरे उचल. स्टिक घे, स्टिक घे चंद, स्टिक घे बंटी मागं.
एक
काहीच नाही करणार घराने ताबडतोब.
काठी लागेल त्याला.
तिकडे घेऊन काठी उभी.
ये की नाही साईडला इथं घे आणि सोड इकडं, तशीच राहू दे, काटे लागतील तर जाऊ दे.
राहू दे होणारच.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण लाल कलरमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग, ज्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते. <coughs> असा जर साप चावला तर शक्यतो सरकारी दवाखान्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करा.
हम्म, चंद कोणी वाटलं तू नको दाखवू दे.
थांब थांब, स्टॉप कर एकदा.
हम्म, नको राहू दे, काहीच करायचं काम.
खाली चालून फोन कर जरा.
इधर इधर मला बसता येईल खाली.
सध्या घाबरलेला आहे, त्यामुळे पूर्ण फणा काढत नाही आहे. <coughs> पाण्यामध्ये जास्त वेळ सकाळीच पडला होता आणि राठे भाऊ काका यांनी आपल्याला लगेच कॉल करून माहिती दिली की विहिरीमध्ये एक साप पडला. आपण लगेच येऊन या सापाला दोन मिनिटाच्या आतच विहिरीमधून बाहेर काढले. विषारी साप <coughs> जो फ चिडल्यानंतर फणा काढून समोरच्या माणसाला वाण करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे.
डब्ल्यू होती हा.
थोडा पायवरी घे, पायवरी घे, पायवरी घे.
विदाऊट स्पेक्टिकल मार्क
खड्ड्यात ते खाली.
तू फक्त वरी घे ना, फणा नाही सोडत ते.
इच्छा.
बघू शकता, भीती वाटल्यानंतर फणा काढून समोरच्या माणसाला बूट मागे ना.
शिवू त्याला रे.
अरे धरला रे, धरला रे.
हो, टार्गेट द्या काय?
भीती वाटल्यानंतर बघू शकता, वॉर्निंग देतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे.
टार्गेटच नाही घालायला ते.
विषारी साप, ज्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते.
इकडे अलीकडे नका येऊ दे त्याले.
असा जर साप चावला तर शक्यतो सरकारीमध्ये सरकारी दवाखान्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. प्रायव्हेटमध्ये असेल तर तुम्हाला खर्च जास्त येऊ शकतो.
मागं पडशील पाय.
खायले काय सत्य?
भारतीय नाग जे न्यूरोटॉक्सिक नावाचे विष ते आपल्या नर्वस सिस्टम बंद करायचं काम करत असते.
खायला नाही काही.
आणि विषारी साप चावल्यावर ज्या ठिकाणी चावला आहे तिथे <clears throat> सूज येते, मळमळ सुटते, उलट्या होण्याची शक्यता असते मित्रांनो. तर काळजी घ्या, स्वतःहून साप आपल्याला काहीच करत नाही. साप हा शेतकऱ्यांचा खरा मित्र आहे, त्यामुळे साप वाचला पाहिजे. किती सुंदर फणा आहे बघू शकता. आणि वान करतोय की माझ्यापासून तुम्हाला भीती आहे, माझ्यापासून दूर राहा. भारतीय नाग, विषारी साप.
विषारी साप रे बोलले.
हम्म
नागिचे फणा पाणी एकदा त्याचा.
फुसफुस करते ते.
मग भोपळा साप
पूर्ण चिडला जावा, फुसफुस करते.
जमलं ते.
दमिल हो देव.
दमेल नाही आता, आता नाही दमला,
दबेल का मावली तो? मग
नाही का?
नाही नाही आता झाला शांत तो.
मग केव्हा दमिल?
असं का?
हम्म
लाल जर नाही का?
हो, लाल सरस गवाळी नाग,
घ्या पॅक करून चला.
कोणत्या जातीचा आहे?
नाग विषारी, इंग्लिश नाव कोबरा.
विषय कोबरा.
खोबरा का यो?
हो,
बरोबर बोलते उसको काय?
मराठीत नाग, इंग्लिशमध्ये कोबरा.
जो फणा काढतो तो नाग.
ज्या सापाना असा फणा काढला तोच नाग, दुसरा कोणता साप फणा काढत नाही.
नाही असं का?
हा द्या काका भरती द्या.
ऋषीदा
ए भरणे दे रे.
आवाज म्हणजे भीती वाटली की आवाज करते तो.
सरपंच भीती काय?
हो, त्याला भीती वाटली की तो असा आवाज करते, फणी काढून बसते, स्वतःहून डायरेक्ट चावत नाही.
भरणे आले क्रॉस टाक, उभे राहू.
म्हणी काढल्या दस नसते का?
त्याच्याकडे देतो ना धरे.
ठीक आहे, जास्त परेशान न करता पॅक करून घेऊयात.
काय दत्ता?
आणि भरणी जाते का बरोबर ते आता?
जाते, बंद जाते भरणे ते.
हा,
हॅलो,
आडवी करायचं कामच नाही.
अहो इकडे वरात आहे.
अरे बाय बाय निघ. ऋषभ.
गजू कोण? गजू कोण?
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू.
हा,
खूप खूप धन्यवाद राडे काका यांचं, त्यांनी त्यांच्यामुळे एका सापाला जीवदान मिळालं.
नाही वा,
जायचं नाही.
आजच पडला होता, लगेच येऊन बाहेर काढले आणि लवकरच याच्या सानिध्यात सोडून द्यात.
नाही नाही, मी वावरात इकडे वावरात शेतात इकडं.
जर काम जर आवडत असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
मी पा सहा वाजता.
ठीक आहे, भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय. बघू शकता मित्रांनो, हा जो आपण विहिरीमधून काढलेला इंडियन स्पेक्टिकल कोबरा भारतीय नाग विषारी साप, ज्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते, पण कुठलाही साप आपल्याला स्वतःहून चावत नाही. <coughs> त्याला आपण या सापाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देत आहोत. जर काम जर आवडलं असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. दिला मित्रांनो सोडून.